नमस्कार मित्रांनो, तर आज आपण टाकळी परिसरात आलेलो आहोत. हे आहे मेथी, हो का. तर आपण आज टाकळी शिवारामध्ये आलेलो आहोत मेथी काढण्यासाठी. ही मेथीचा प्लॉट आहे 1 एकर, हो का. एक नंबर माल आहे, हो का. मेथी दाखवतो, एक नंबर निघालेली आहे. पांढरी शिपट मुळी उग नाथखोळा, काडी फिडी मस्त आहे, पाला मस्त आहे. काय हो का बघा, नंबर 1 हो. मग शेतकऱ्यानं पिकवलं म्हणल्यावर नाथखोळा. 1 एकर आहे, हो का. एकच नंबर आहे, नुसतं नाथखोळा. तर जेवण झालंय आता, हो का. हे आले आज, तर आज मेथी काढायला, हो का. टॉपची मेथी आहे, हो का. ही शाळा चालू झाली तरी ही शाळेत गेला नाही आज. का बरं गेला नाहीस?
सर्दी झाली जाम.
आणि इकडे कामात आल्यावर सर्दी कमी होती का? हा.
पुरं ती बघतात तोंडाकडे म्हणून सुरसुर करायला लागते, म्हणून इकडे माणसात आपलं आपलं गप्प बसा म्हणलं, घरी बसून कर म्हणून काम तर करा म्हणलं.
हा,
हं.
असं आहे का?
हं.
हे आमच्या टोळीतला मेंबर, याचं नाव संतोष मामा आहे.
संतोष माझ्या टेलर आगमन झाले आहे.
हा, हो का. मी ते आहे 1 एकर, एकर बरं आहे, हो का. ही पण आलत, हो का. शाळा चालू होऊन 3-4 दिवस झाले तरी शाळेत गेले नाहीत, इकडं कामाला आलेत. का बरं आलास कामाला?
असंच चप्पल घ्यायचे.
चपलं घ्यायचेत म्हणून का?
कधी पटा मग
हो का. एक एक यायलेत आता, एक एक लागायलेत, हो का.
आपण लोगावचा
गाडी आली नाही अजून, कॅरेटची गाडी आली नाही. गाडी ती आल्यावर दाखवतो. तर बघूया, हो का. ह्यांचे भांडण चालू आहेत पट्ट्यासाठी, हो का.
तीन चार पटाले गुण पटा मस्त पकड म्हणतो. तारांगडे मोकळे गेलो होतो.
तीस पटाचं पर बाळा पकड.
पटा मला बाळा पकड म्हणलीस तू.
हा.
कोण भ्या? पाच पटा बरोबर मग पहिले विचार.
मग आता जाणार लोकांना.
ह्यांचे भांडण चालू आहेत पट्ट्यासाठी, हो का. दाखवतो गाडी आल्यावर. तर चला.
तर मग काय हो का, पिकअप आले आता माघारी. काय हो का, रिवर्स आणायले तर, कारण इथं वळत नाही गाडी म्हणून रिवर्स आणायले तर. हो का, नादखुळा हो, उगं नाही. मग काय, पप्पा गेलेत, रसी ती सोडली, कॅरेट टाकून लगेच भरायला लागते तर, कारण माल वाळू देऊन लागते. मुंबई पोस्टर जाणार आहे की माल. हे आमच्या टोळीतला मेंबर आहे, नवीनच आहे. मग काय, आणले की कॅरेट लगेच भरायला लागले. एका कॅरेटमध्ये 32 पेंड्या भरावं लागते, तर एक पण कमी भरवणी लागते. सगळ्या कॅरेटमध्ये 32च पेंड्या भरावं लागते. हो का, मग काय, याला पाठवलं उरल्याला मला आणाय. काय सणाट जाऊन सणाट माघारी आला राव. लई पीड आहे हो याला, नादखुळा उगच नाही. हा हो का, मग काय, मागून पिकअप आलं, रस्ता नाही पलीकडून जायला दुसरीकडून, म्हणून इकडून जावं लागते. मग काय, बसलो पिकअप मध्ये आणि घेतली मोहरी, केली चालू, घेतली मोहरी. हो का, दुसरीकडे रस्ता नाही दुसरीकडून म्हणून घ्यायचे. घेतली डांबरेवर उगाच सणाना करत. काय हो का, नवीन पिकअप आहे आपलं म्हणून घेतली जरा. दुसरी कोण वाट नसल्यामुळं इथूनच जावं लागतंय सगळ्याला. हे आपलं नवं पिकअप हो का, काय ह्याला शो केला नाही अजून, एक दोन खेपा भरल्या आता. मग काय, आलं की माघारी हे काढायला लागलो लगेच. हो का, काढलं. हो का, काय आता थोड्याच वेळानं होतंय. हो का, झाले आता. काय हो का, सगळं झालंय, बघू शकता. हो का, पेंडी पण बघू शकता. हो का, एक नंबर माल आहे. हो का, पेंडी मात्र पेंडी आहे हो, एक नंबर हो. नादखुळा उग नाही. हो का, एक नंबर पेंडी आहे, माल काय वाळला नाही अजून. मग काय हो का, लोड करायला लागला. ही वाघ तर काय नाही हो का, फास्टच पळालता नुसता. हो का, हो का, सननच करत हो का, पळतच काय पळतीवरच कॅरेट द्यायला होता का. मग काय, हेच बघून दुसरा पण हो का, दुसरं पण दाखवतोय. हो का, हो का, झाले आता अर्ध लोड. हो का, हो का, ही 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 वा कसं आहे, झालंय आता सगळं लोड. हो का, ठेवलंय सावलीत, लोड करता सगळं जाता. मग काय, चला सांग.
तर आता झालंय काढायचं, लोड ते केलंय सगळं. मग काय, तेवढं लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईबर करा. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. चला.